तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता वाजलेत संध्याकाळचे 4 वाजलेत आणि आपण चाललो आहे परत एकदा खेकडे पकडण्यासाठी. तर मित्रांनो, परत एकदा प्लॅन केला आहे आम्ही खेकडे पकडण्यासाठी. तर डब्याच्या सहाय्याने जाणार आपण खेकडे पकडायला. तर आता चाललो आहे आपण. आपल्यासोबत असणार आहे प्रथमेश आणि एक काका आलेत, तर ते पण गेलेत पुढं, आपण पण चाललो आहे आता पुढं. तर मित्रांनो, बघूया आपल्याला उद्या किती खेकडे भेटतात. आपण चाललोय डबे वगैरे घेऊन. उद्या बघू, उद्या आपल्याला समजेल किती आपल्याला खेकडे भेटतात नाही किती नाही. चला तर मित्रांनो, आपण आता ओढ्यापाशी पोचलोय, तर चाललोय ओढ्यामध्ये. तर वरती झाड बघा, वडाचं झाड आहे मोठं, हे बघा केवढं बघा मोठं आहे. तर लोक चाललेत तिकडं पुढं, ओढ्यात पोचले ते बघा. आपण पण जातोय पाठवून आता. तर मित्रांनो, आपल्यासोबत काका आलेत आज खेकडे पकडायला. आपण चाललोय ड्रम वगैरे लावायला परत. इथं चांगलं आहे बघ, इथं पण भेटू शकतात. हा काका दाखवतेत कुठे कुठे बिल आहेत ती. <laughs> तर तो ड्रमात आतरे टाकून घेतो आता. कुठं लावतोयस? वरतून लावतोय की खालून लावतोय? इथं लाव, इथं.
ते बार.
हा पाणी कमी आहे तिथं, तिथं तिथं आपण. हा इथं इथं झाडाच्या मुद्यापाशी लाव.
कसं लावू, असं लावू?
इकडं लाव, इथं खाली लाव. हा कुठं पण तोंड कर, चालेल. तर मित्रांनो, पहिलं ड्रम आपण इथं लावतोय समोर झाडाच्या मुदापाशी. एक चांगला स्पॉट वाटतोय खेकडे भेटण्यासाठी. इकडं वरती बघा, ते वरतून त्याच्यावरती मित्रांनो दगडी वगैरे ठेवायच्या, जेणेकरून पाऊस वगैरे आला तर वाहून नाही जाऊ.
काका चाललेत तिकडे समोर, दुसरीकडे ड्रम लावायला चाललेत.
खाली राहणार तर नाही रे. तुम्ही काय खाली राहणार तर नाही, तसं तिरकेच बसताय.
बस नाही. तर मित्रांनो दुसरा ड्रम आपण इथं वरती लावतोय. इथं पण एक चांगला स्पॉट दिसतोय खेकडे गावण्यासारखा. तर काका लावतायत ड्रम तिथं. तर ड्रम लावताना ना तोंड त्याचं खाली करायचं कधी पण, जेणेकरून खालचे खेकडे आहेत ना वासाला वरती येतील ड्रमामध्ये. याच्यावरती थोड्याफार दगडी ठेवायच्या, जेणेकरून पाऊस आला किंवा पाणी वाढलं पर्यंत पाऊस येऊन तर ड्रम व्हावला नाही पाहिजे म्हणून. हे काय एवढ्या इकडे दगडी आहेत बघ. तर आता वर वर असं लावत जाणार आहे आम्ही. हा चाललाय घेऊन कॅनावरती. काकांना अजून दगडीच गावत नाहीत पर्यात. <laughs>
झाले
या मित्रांनो आपल्याकडे 3 मोठे ड्रम होते, तर त्यापैकी एक आपण इथे लावतोय. आपण एक चांगला स्पॉट दिसतोय, इकडे भेटायचे चान्स जास्त आहेत, तर इथं लावून ठेवतोय आपण मोठा ड्रम.
दगड दगड जरा
देतोय बघा दगडा बघा.
वरचा दगड काढा एका बाजूला.
ना आता आपल्याला जायचं समोर वरती ड्रम लावत. तर मित्रांनो आता आमची सर्व ड्रम लावून झालेत आणि आपण आता चाललोय घरी. पाऊस पण जोरदार आलाय बघा, वरून पाऊस लागतोय, झाडाखाली उभा आहे. तर पाऊस पण आलाय आणि आपण चाललोय घरी. ड्रम पण वगैरे आपले लावून झालेत. तर उद्या बघू आपल्याला आता किती खेकडे भेटतात ते, ड्रम लावले त्यापैकी किती फेल जातात आणि किती खेकडे भेटतात ते. चला तर उद्या भेटू. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आता वाजले सकाळचे 6:30 आणि आपण आलोय पर्यात. काल जी ड्रम लावलेली ते बघायला किती खेकडे भेटतात ते आपल्याला. तर आता बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते ड्रमामध्ये. तर मित्रांनो पहिला डबा आपण उचलतोय, बघूया आता किती खेकडे गावतात त्याच्यात. आहेत काय?
काय काय
हा एक आहे हे खरनाट आहे त्याच्यात, उचलू नको. <laughs> पुढचा उचल.
बडी बडी
आता काय ह्याच्यात टाका, पिशवी घ्या, पिवळीवाली पिशवी काढा त्यातली. परतू हा उचल, परतू हा इथे.
असं डबल टाकू,
दुसरा डबा उचलतोय मित्रांनो आपल्याला. पहिल्या डब्यात एक गावला आहे.
असं डबल टाकता.
नको नको असंच नका टाकू. दुसरा ड्रम उचलतोय, बघूया त्याच्यात काय गावतं आपल्याला. अजून खेकडे आहेत की नाही, खालून पडतील तर पडला एक. हा उलट कर मग.
पहिला तेव्हा बँक आहे.
मिळाला.
ठीक आहे, मला उगाच आपण हे आता
पूर्ण डबा भरून आला वाटतं, खलखलते आतमध्ये खेकडे.
आता उगाच काढलेलं, नंतर काय आता पिशवी असं नको जाणार याच्यात नाही.
का हे असं ठेवूया अशा.
तर आता पहिल्या ड्रम मधला खेकडा काढतोय आपण, बघूया किती आहेत ते.
1, 2, 3, 4, 5, 6.
2 खायला मस्त होता. 3 4 6
आई सवार आहे. नाही आता डोक्यात
7.
7.
तर ह्या ड्रम मध्ये 7 गावले आहेत आपल्याला. आता पुढे चालतोय, असं उचलत जायचं आपल्याला. 2 ड्रम उचललेले आहेत मित्रांनो. 2 ड्रमामध्ये एकात 7 गावले, एकात 1 गावला. तर पुढे जायचे.
राहू दे.
तर मित्रांनो ह्या स्पॉटला आम्ही 3 ड्रम लावलेले आहेत, जवळजवळच आहेत. त्यातले एक उचलतोय पहिलं. आहेत काय? हाय उलट्या करता आणि खाली पाडता मग जातात त्यातनं. चावली चावली. सोडा सोडा, ते काढा ना.
ठीक आहे इथे.
ते बघा समोर दगडापाशी.
हा
हा तिकडनं जावं, पाणी इकडं उंच आहे. पॅन्ट भिजल बरं तुमची. तर इथला दुसरा ड्रम उचलतोय. हाय हाय हाय, उलट करू नको, हा तोंडावर हात ठेवा असा. हा आहेत ना. तर मित्रांनो ह्याच्यात पण आहेत खेकडे. आता इथला उचलोय, इथे एक आहे समोर, इथला मी उचलतो आता, बघूया त्याच्यात गावतात काय.
गेला.
आता आपल्याला पाच भेटलेले आहेत. आता अनुराग उचलतोय.
हाय हाय
काय काय भेटलेले आहे. तर तिथे देखील चांगलं शकत नाही.
एकच आहे रे, पण आडच आहे.
किती आहे बघ बघ एक जड बघ बघ.
होय चावतील.
हा नाही तसं.
तर मित्रांनो ड्रम सोडून घेतो
अरे बाबा बाहेर आलो.
तर नाही ना.
आम्ही, नंतर दाखवतो किती गावलेत ते खेकडे.
आई काढू
हा काढा. तर पहिल्या ड्रम मधले काढतोय आपण. हलवा ड्रम. एक आला, 2, 3, 4, 5.
वर वर घेतो.
हाय अजून
आकडे काढा, आकडे काढा. आकडे आकडे आकडे. हा, इकडे इकडे इकडे.
6 आहे ना अजून मोठे. बाहेर ड्रमाच्या बाहेर पिशवीच्या बाहेर होता. <laughs>
येतच नाही का
दाखवा इकडं.
ते खाली घेतच नाही. आलं.
काय खेकडा आहे रे, बाहेरच नाही यायचं नाही तर. जरा
खाली सोड, खाली सोड, सोड खाली.
डेंगा मोठा असल्या कारणानं कॅनातला बाहेर येत नाही. अनुराग प्रयत्न करतोय काढायचं.
ते एवढी पण मोठी नाही मित्रांनो, बाहेरच येत नव्हती ड्रमच्या. दुसऱ्या ड्रम मधला खेकडा काढतोय आपण. अरे मोठा मोठा रे आडस. ह्यातल्या पण काढाय बघा, ह्याच्यात पण आहेत मित्रांनो.
अजून एक असेल. तर मित्रांनो जवळजवळ आमचे 5 ड्रम उचलून झालेत आणि आता आपण वरती चाललोय. असंच वर लावले ड्रम उचलायला. तर तुम्ही जरा दाखव रे किती गावल्या. तर तू गावल्या किती बघ, दाखव पिशवी. मित्रांनो 5 ड्रमच्या खेकडे एवढे गावले आपल्याला, हे बघा. तर मित्रांनो इथं बुंद्यापाशी एक लावलेलं आहे, या झाडाच्या बुंद्यापाशी ड्रम. तर बघूया त्याच्यात काय गावतं परत, किती गावतात खेकडे.
घाबरतात अर्धे गेला ना.
आहेत काय? एक दिसते इकडून. मित्रांनो ह्या पण डब्यात गावलाय खेकडा आपल्याला. आहेत तीन चार आहेत बोलतायत, बघूया आता काढून. सोडा सोडा ते काढतोय मित्रांनो बाहेर खेकडे.
हे
हा मोठा आडच आहे बघा,
आई सोडा हा बघ.
ते गेलं बारकं पोर होत ते.
पडलं तर जाऊ द्या, छोटं.
नाही गेला, आताच गेला.
तर मित्रांनो आतापर्यंत आपले 6 ते 7 डबे उचलून झालेत, अजूनपर्यंत एकही फेल गेलाय नाही. अजून वरती जायचंय मित्रांनो, वर पण डबे लावलेले आहेत आपण. तरी मोठे डबे मित्रांनो अजून उचलायचे बाकीच आहेत, त्याच्यात अजूनही खेकडे गावतील. ते चाललेत वरती, आपण पण जातोय हळूहळू. तर 7वा ड्रम उचलतोय मित्रांनो आपण, त्याच्यात बघूया काय आहे की नाही. तू लावलेला नाही असणार आहे काय?
हो. हा, भरपूर आहे.
हाय भरलेला आहे, मग घेऊन या.
भरलेला आहे, भरलेला.
वरती दुकान लावलं मस्त.
तर मित्रांनो काका बोलतायत की हा पण ड्रम भरलेला आहे म्हणून, तर बघूया किती आहेत खेकडे याच्यात. हा आवाज तर येतोय.
काय करते
जो सही.
मित्रांनो, सोडतायत ते बघा. इथं समोर पण अजून 2 ड्रम उचलायचे बाकी आहेत अजून. इथं रे पिशवी
थांबा, आधी काढून नका बसेल.
देवाला भरलेला आणि
होता.
थांबा थांबा. हो थांबा.
1 2 2 2 2 3 4 4 5 5 6 7 8 9 10 11. बारकं पोर एक.
तर मित्रांनो ह्या ट्रॅपमध्ये 11 गावलेत. तर काल लावलेल्या ट्रॅपपैकी ह्या ट्रॅपमध्ये सर्वात जास्त खेकडे गावलेत, 11 खेकडे गावलेत. हा दाखवतोय मी लावलाय मी म्हणून. आता पुढे बघूया अजून आहेत. तर मित्रांनो समोर काकाने ड्रम लावलाय, ते काका काढतायत ड्रम. आणि इकडे प्रथमेशने लावलंय, तो प्रथमेश पण घेऊन येतोय. तर काकांच्या ड्रम मध्ये काय खेकडे गावले दिसत नाहीत, फेल गेला वाटतं ट्रॅप. आणि इकडं भरलेला आहे बोलतोय, त्याच्यात बरेच खेकडे गावले बोलतोय. चेहऱ्यावरून समजतंय त्याच्या की खेकडे गावलेत म्हणून.
अरे एकच आहे सगळे.
काकांच्या चेहऱ्यावरून वाटतंय की खेकडे गावलेतच नाहीत.
अरे एकच आहे, कापून मोठं आहे.
फुकट गेलं. तर मित्रांनो पहिला ड्रम फुकट गेला, आतडी काढून नेले वाटतं त्याच्यामधून खेकड्यानी. तेच खेकडा आतडी काढूनच घेऊन गेला डायरेक्ट. तर होतं कधी कधी मित्रांनो असं, तर ट्रॅपच्या तोंडासमोर जर आतड्याचं गटला आलं ना तर मित्रांनो खेकडा ओढून घेऊन जातो.
एकच आहे, एकच आहे.
जर मोठा खेकडा आला असला ना तर ओढून घेऊन जातो. असंच काहीतरी झालं असतं, त्याच्यामुळे तो फेल गेला आहे ड्रम. तर आता ह्याच्यात गावले आपल्याला एक, तर बघूया.
थांबा थांबा जरा, मला पिशवी उघडू दे.
होता होता
आतुडा आतुडा होतंय, आतुडा होतंय. कडक आहे. हा,
मोठा आहे मित्रांनो खेकडा ह्याच्यात एक.
ठीक आहे ना,
तर मित्रांनो परत आपण आता खाली चाललोय, खाली बाकी ड्रम आहेत ते बघायला. तर मित्रांनो इथे एक मोठा ड्रम लावलेला आहे आपण, 3 मोठे ड्रम आणले, त्यापैकी एक लावलेला आहे इथं. तर बघूया आता ह्याच्यात काय गावतंय आपल्याला, किती खेकडे गावतायत ते.
एक दोन खेकडे दिसतात मित्रांनो.
अरे आयफोर मासा पण केवढा आहे का?
तर मित्रांनो खेकडा नाही, मासा गावलाय मित्रांनो आतमध्ये वाटतं.
अरे मला खाल्लीच त्याला उडिया मारतो माश्याला.
बघूया,
आयफोर खावल्या
बघा काय आहे बघा, खवले बोलतायत मित्रांनो.
खावल्या. अरे त्या खाल्ली रे, तो उडिया मारतो आहे.
काढा काढा बाय.
ये ये किती आण उडिया मारतोय रे, उडिया मारतोय रे बिचारा. मी म्हणतो ना खाल खावल्या भेटेल.
होय बोलला होता तुम्ही. बघूया मित्रांनो, याच्यात खवळ्या मासा भेटलाय, बघूया केवढा आहे तो.
बाबा अशा मोठा आहे रे का बघ खाल्ला रे त्याला.
काढा होता बाहेर, मोठा आहे मोठा आहे, चांगला आहे, जिवंत आहे.
अरे जिवंत जिवंत आहे रे.
परत तो आण खेकडे आणि इकडे टाका पण. तर मित्रांनो याच्यात मासा भेटलाय आतमध्ये, काढूया.
कसं काढणार कसा आता
खेकडे पण आहेत 2-3, मासा पण गावला एक.
मासा तर बाजूला
मागाधी मासा दाखव.
खेकडे होता नीट फक्त. हा होता,
बाहेर टाकाल हो.
पडले पडले वाटतं.
ना. हाय
बस बस पडले.
हाय एक बारकी.
ती बारकी काढता येईल.
हा इकडे
खवळ्या मासा काढा बाहेर, दाखव दाखव इकडं.
ह्याच्यात टाकू नका, नाही तर मासा
तर मित्रांनो बघा खवळ्या मासा भेटला एक,
जिवंत आहे तो. घ्यायला पाहिजे होता तो पाण्यातून, पाण्यातून घ्यायला पाहिजे, जिवंत आहे.
मस्त आहे, मोठ्या साईजचा आहे बघा. खवळ्या मासा भेटलाय.
सोडून दे, सोडून दे.
नको
काय मग सोडून दे, कशाला ठेवतोय
नको जिवंत आहे रे बघ,
नको नको घे ना
तो? तो काय घेऊन काय मरणार आहे तो जायपर्यंत.
गेला होता तो, मरणार आहे.
का मरू दे.
सोडून दे, कशाला
खाणार आहेत का तुम्ही?
हा घे घे
एकासाठी कशाला हे करता बा?
तर मित्रांनो घेतोय आपण
बस
ह्याच्यात नको टाकू,
एक मासा भेटलाय.
मरल का जाणार
त्या कॅनात ठेव कुठलं तरी. कशाला मारता रे फुकट नाही.
कोण कोण खायला रे.
तर मित्रांनो खेकडे बघा, पाठीवर घेऊन जायची वेळ आली, एवढे खेकडे गावले ते बघा. जवळजवळ 5-6 किलोपर्यंत गावले जाता. बरं तू इकडे बघ,
बघा दाखव आतमध्ये.
तुला जड झाले, पाठीवर घेऊन चाललाय. एवढे खेकडे गावलेत मित्रांनो. तरी पण अजून थोडीफार ड्रम बाकी आहेत उचलायची. जवळजवळ 11 ते 12 केन उचललेले आहेत आम्ही.
पुढे झालं ना तो ड्रम हवं त्याला.
एक ड्रम वाहवलाय तिथे समोर, तो का वाहवत आलाय. तुम्ही दगड नसाल लावलात बरोबर.
तुला मागायची कामात तशी
तर मित्रांनो आमचे सर्व ड्रम उचलून झालेत. आता शेवटचा ड्रम बाकी आहे इथं, तो उचलतायत काका. तुला बघा काय आहे काय. तोंडावर तर दगड पडलाय तिच्या पाठून. ते तेलाचं कॅनाचं आहे ना ते उलटल.
हा आहेत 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 खेकडे आहेत, दिसत आहेत इकडून बघा, 2-3 दिसले मला, होय ना मित्रांनो. लास्टच्या ड्रममध्ये पण आपल्याला 2-4 खेकडे भेटलेत.
वरती ना आहे ना एक.
नाही वरती नाही, संपले एवढे लास्ट.
हा लाश आहे.
मित्रांनो काढताना दाखवतो खेकडे किती आहेत लास्टच्या ड्रममध्ये पण. चला पुढे जाऊया, दाखव बघूया किती आहेत ते.
पाच सात.
मित्रांनो 5-6 खेकडे आहेत आतमध्ये बघा, मीडियम साईजचे आहेत. जरा होता
टाका.
टाका होता, चला
चला वरती बघू नका त्याला, ते वर येतात पटापट. थांबा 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 थांबा. हा टाका. एक मेलं वाटतं मला तिथे.
मारला नाही असेल खेकड्याने.
आणि ही पिशवी इकडे दे. हो येते.
होता ना, आहेत ना, पडल्यात कुठे अजून,
आतमध्ये टाकलेला आतमध्ये. तो थांबा थांबा. हा टाका टाका पटकन पटकन टाका. आहे ते काय हे काय खाली
एक आहे अजून वाटतं.
पटकन.
तर मित्रांनो आपण सिमेंटचे गोणे आणलेले खेकड्यांसाठी, तर अर्धी भरले ती, दाखवतो आता किती भेटलेत आतमध्ये. मित्रांनो हे बघा खेकडे बघा, मस्त मोठ्या मोठ्या साईजचे पण भेटले आहेत, मीडियम साईजचे आहेत, बरेच गावलेत खेकडे.
एका कुर्लीला खाल्ला.
ओपन कर ना जरा.
आता अजून किती करू?
हे बघा मित्रांनो, अरे असे दोन ना
भले करू. अरे दोन आहे तो बाहेर आला तर परत हे प्रॉब्लेम आहे.
नाही भारी येणार रे, वाहन कसे येतील, तो असताना बाहेर येतील.
अरे
तर मित्रांनो हे बघा खेकडे.
ते बारक्या बारक्या आहेत. ओके.
तर मित्रांनो आता वाजले जवळजवळ 8 वाजायला आलेत आणि आपण आता चाललोय घरी. ड्रम वगैरे झाले सर्व उचलून. जवळजवळ आपल्याला 100च्या वरती खेकडे भेटलेत, अंदाजे सांगतोय मित्रांनो, मोजलेले नाहीत किती भेटलेत ते, पण वजनानुसार वाटतात की 100च्या वरती तरी असतील आरामात. 100च्या वरती खेकडे गावलेत. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच पुन्हा कोणत्या ना कोणत्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.